उमरी तालुक्यातील मौजे बितनाळ हे गाव पहिलवानांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. या गावात लोकडेश्वर यात्रेत कुस्ती दंगलीसाठी एकापेक्षा एक भारी पैलवान येऊन गर्दी करतात. आपापले कौशल्य दाखवून अनेक पैलवान बक्षिसांचे मानकरी ठरले आहेत. बितनाळ येथे दरवर्षी धुलिवंदन झाल्यानंतर 5 दिवसाला जत्रा भरते. यंदाही 30 मार्च रोजी शनिवारी दुपारी 3:30 वाजता कुस्त्यांना प्रारंभ झाला. 29 मार्च रोजी लोकडेश्वर मंदिरात गावचे माळी पाटील मानकरी दत्ताराम रामचंद्र मुगदमे यांच्या हस्ते अभिषेक महापूजा करण्यात आली. दरवर्षी परंपरेनुसार यंदाही माधव पाटील सूर्यवंशी यांच्या घरून बँडबाजासह वाजत गाजत कुस्ती दंगल पंचमैदानाकडे रवाना झाली आणि कुस्ती दंगल 1 रुपयांपासून 7001 रुपयांपर्यंत शेवटची कुस्ती सामना ठेवण्यात आला होता. या पहलवानी दंगलीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस ठेवण्यात आले होते. बितनाळ येथील पैलवान राजू देवराव उमाटे यांनी यापूर्वी माळेगावचा तिसऱ्यांदा मानाचा फेटा मिळवल्याने त्यांना पैलवानांचे डावपेच, कोणाची कुस्ती कोणासोबत लावायची हा अनुभव असल्याने कुस्त्या रंगतदार ठरल्या. पैलवान राजू उमाटे सोबत संजय उमाटे पैलवान, गोविंद पैलवान, साईनाथ पैलवान, माधव पैलवान, इंदू पैलवान, राजू मंतलवाड पैलवान आदींचे सहकार्य होते. प्रेक्षक कुस्ती पाहत आनंदाने दाद देत होते. त्यामुळे कुस्ती दंगलीचा कार्यक्रम शानदार पाहावयास मिळाला. पहिले बक्षीस 7001 रुपयांचे इंदोर येथील पैलवान विरुद्ध किवळा अच्युत पैलवानाशी कुस्ती सामना बरोबरीत झाला. द्वितीय बक्षीस गजू कदम निळा विरुद्ध लातूरचे दीपक संगरे यांच्याशी झाला असून हा सामना बरोबरीत खेळला गेला. या रंगतदार सामन्याचे पंच म्हणून दत्ताराम रामचंद्र मुगदमे, माधव रामराव पाटील सूर्यवंशी, राजदेवराव पाटील उमाटे, सरपंच प्रतिनिधी मारुती उमाटे, माजी सरपंच मारुती वाघमारे, उपसरपंच प्रतिनिधी देविदास आकमवाड, माजी कृषी संचालक गणेश आनेमवाड, चेअरमन भुजंग जाधव, गोविंद बकेवाड, सुदाम पलेलवाड, नवनिर्वाचित पोलीस पाटील बाळासाहेब पलेलवाड, नारायण अक्कमवाड मुंडकर, नागनाथ घुमलवाड, राजू डुबुकवाड, कुस्तीपटू महेंद्र ढगारे, साईनाथ पैलवान आदी पंच कमिटी योग्य निर्णय दिल्याने यात्रेच्या दंगलीचा फड सुरळीतपणे पार पडला.